जिल्ह्यात आदिलाबाद येथून गांजा विक्रीकरिता आणणाऱ्या एका तस्कराला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून आठ किलो आठशे सत्तर ग्रॅम गांजा असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अलीम खान सलीम खान, राहणार अबुबकर मस्जिद जवळ, शांतीनगर, आदिलाबाद, राज्य तेलंगणा असे अटक करण्यात आलेल्या गांजा तस्करांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पांढरकवडा पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने संशयित आरोपींचा मागोवा घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की एका निळ्या रंगाचे शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला व्यक्ती एका प्लास्टिक चुंगडीमध्ये गांजा बाळगून रुंजा गावाच्या बाहेरील यवतमाळ रोडवरील पेट्रोल पंपाजवळ उभा आहे. या माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना अवगत करून घटनास्थळी रवाना झाले. रुंजा गावाबाहेरील पेट्रोल पंपाजवळ असलेल्या लिंबाच्या झाडाजवळ हातात एक प्लास्टिकचे चुंगडे घेऊन सदर आरोपी हा मिळून आला. यावेळी पोलिसांनी त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या वेगवेगळ्या चार पॉकेटामध्ये आठशे सत्तर किलोग्राम गांजा अंदाजे एक लाख पाच हजार दोनशे चार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी आरोपी विरुद्ध N P D A act अंतर्गत पांढरकवडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, एलसीबीचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, पांढरकवडा ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक देशमुख, पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र मेशकर, अंमलदार विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, उल्हास कुरकुटे, धनंजय श्रीरामे व मारुती पाटील, सचिन काकडे, राजू बेलोवार यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पडली.